भजनात हा देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा. हा देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा.
देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा.
जरा वर हात करू, आता वर हात करून सारखं सांगा लागले.
छंद लागू दे रामाचा.
देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा. हा देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा.
देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा. देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा.
देवानं दिला मला सुंदर गळा. काय दिला?
सुंदर गळा.
देवानं दिला मला सुंदर गळा. गळा नाही घातल्या तुळशीच्या माळा. दोन्ही हात दिले गप्पा गप्पा खायला आणि गळा दिला गप्पा गप्पा गिळायला. दोन हात दिले मग सांगितलं टाळी वाजवायला, पण खाण्यासाठीच फक्त वापरतो. आणि गळा दिला तुळशी माळ घालायला, पण घालायचं राहू दे, निदान त्या पांडुरंगाचं, रामाचं, कृष्णाचं आणि मामाचं नाव तरी घेतलं पाहिजे. नाहीतर नुसता गप्पा गप्पा खायचं आणि गप्पा गप्पा गिळायचं.
खायचं
देवानं दिला मला सुंदर गळा, गळा नाही घातल्या तुळशीच्या माळा. हा देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा. हा देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा.
देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा. देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा.
हा देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा. हा देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा.
देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा. देह नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा.
देवानं दिले मला सुंदर डोळे. देवानं काय दिले? काय दिले? दोन हात गप्पा गप्पा खायला, गळा दिला गप्पा गप्पा गिळायला आणि डोळे दिली गाप दिशी झाकून झोपायला.
बरोबर का? बरोबर ना? प्रसाद यासाठी दिला नाही लवकर अजून. नाही भजनामध्ये सगळी अशा Luna, scooty, bullet, bot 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 डांबाला टिकून कुणाची चालू झाली असते, लक्षात ठेवा. देवानं दिले मला सुंदर डोळे, नाही पाहिले संतांचे सोहळे. आता खरंच म्हणाय गेलं तर या कलियुगामध्ये दरबारात जरी देवाच्या गेलो तर डोकं टेकून आपल्या संसाराच्या कटकटी त्याच्या चरणावरती मांडायला आणि मेनूयुक्त असणारा प्रसाद गप्पा गप्पा खायला आणि आपल्या संसाराची त्या ठिकाणी बडबड करून आपल्या घरला जायला. बरोबर आहे की नाही माऊलीनो? आज आपल्याकडून हेच घडतं. बाळूमामांची आपल्या सर्वांच्यावरती कृपा आहे की आम्हाला सुद्धा भक्ती आणि तुम्हाला सुद्धा भक्ती याचं कुठंतरी अमृत पाजण्याचा बाळूमामा प्रयत्न करतोय आणि त्याचा आनंद तुम्ही आम्ही सर्वांनी घेतला पाहिजे, लक्षात ठेवा. आज जो हा सोहळा आहे ना, ह्या डोळ्यानं जन्म झाल्यापासून आतापर्यंत जे जे काही वाईट बघितलं असेल, आजचा सोहळा बघितल्यानंतर ते सगळं पुसलं जाईल, लक्षात ठेवा. बोला बाळूमामांच्या नावानं.
चांगलं.
काय म्हणतो लक्षात आलं का? संतांचा असा सोहळा बघितला पाहिजे, नामातला भजनातला आनंद घेतला पाहिजे. तवा या हातानं घडलेलं पाप, ह्या गळ्यातून जो आवाज निघतो त्या आवाजातून कित्येकांना वेडवाकडं निंदा नालस्ती द्वेष शिवा वगैरे दिले असतील आतापर्यंत. पण भगवंताचं भजन या मुखातून ज्यावेळी बाहेर पडल, देवाचं नाव येईल, दोन्ही हातानं टाळी वाजल आणि या डोळ्यानं ज्यावेळी हे भजनातला सगळा आनंद घेतला जाईल त्यावेळी हे सर्व पाप धुवून जातात. यासाठी हे केलं पाहिजे. बाकीचं सगळं दान हे परत तुमच्या माझ्यासाठीच आहे, पण हे दान मात्र संतांच्या वटात आहे. बोला बाळूमामांच्या नावानं. देवानं दिले मला सुंदर डोळे, नाही पाहिले संतांचे सोहळे. हा देह नाही कामाचा छंद लागो दे रामाचा, हा देह नाही कामाचा छंद लागो दे रामाचा,
हा देह नाही कामाचा छंद लागू दे रामाचा. हा देह नाही कामाचा छंद लागू दे रामाचा.
हा देह नाही कामाचा छंद लागो दे रामाचा, हा देह नाही कामाचा छंद लागो दे रामाचा.
हा देह नाही कामाचा छंद लागू दे रामाचा. हा देह नाही कामाचा छंद लागू दे रामाचा.
बोला बाळूमामांच्या नावाने.
चांगले.